साताऱ्यातच आहेत. त्याच्याविषयीचे अनेक पुरावे आम्ही सादर केलेले आहेत. आता हे पुस्तक आहे, हे एकोणीसशे चव्वेचाळीसचं पुस्तक आहे, एका इंग्रज अधिकाऱ्याने लिहिलेलं पुस्तक आहे. ह्याच्या पान नंबर सत्तेचाळीस वर ही वाघनखं साताऱ्यातच आहेत हे अगदी स्पष्ट लिहिलंय. या पुस्तकाचं नाव सुद्धा तुम्हाला सांगतो मी आता थोड्या वेळाने. इम्पिरियल गाईड टू इंडिया नावाचं हे पुस्तक आहे आणि एका एका ब्रिटिश अधिकारी जे होता त्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याने हे पुस्तक लिहिलंय, इम्पिरियल गाईड टू इंडिया. आणि ह्याच्यामध्ये तो चव्वे त्रेचाळीसला साताऱ्यात गेलेला होता आणि तिथं त्यानं शिवाजी महाराजांची वाघनखं बघितलेली आहे, ते लिहिलेलं आहे ते इथं या पुस्तकात सातारा ते त्या वर्णन. अशी अनेक वर्णन आहेत, मग नुसती वर्णनं नाहीत तर फोटोग्राफ सुद्धा आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या इकडे आता हा फोटो आहे, मी सगळ्यांना अगोदर सुद्धा हा पब्लिश केला होता. मॉडर्न रिव्ह्यू नावाचं एक मासिक निघायचं, त्याच्यामध्ये हा फोटो एकोणीसशे नऊ ला साताऱ्या जलमंदिरात काढलेला आहे वाघनखांचा शिवाजी महाराजांचा, कॅप्शन सह दिलंय, त्याच्यात माहिती सुद्धा दिलेली आहे मॉडर्न रिव्ह्यू मध्ये. असे कितीतरी पुरावे आहेत, कितीतरी. हेच म्हणणं आहे की ही वाघनख ग्रँड डफला प्रतापसिंह महाराजांनी दिलेली होती. प्रतापसिंह महाराज हे अत्यंत शिवप्रेमी होते, पेशव्यांच्या कैदेतून सुटून ते छत्रपतींच्या गादीवर आलेले होते. आणि अशा प्रतापसिंह महाराज, तुम्हाला माहित असेल की शाहू महाराजांनी शेवटी आपलं त्यांचं प्राण जायच्या अगोदर प्रबोधनकार ठाकरेंच्याकडून त्या प्रतापसिंह महाराजांचा इतिहास लिहून लिहिणार म्हणून शपथ घेतलेली होती. असे ते प्रतापसिंह महाराज आहेत. जर ही त्यांचं म्हणणं जर त्यांना, मला असा एक आणि एक संशय आहे की ज्या प्रतापसिंह महाराजांनी ब्राह्मणेतर चळवळ त्यावेळेला चालवलेली होती, जे प्रतापसिंह महाराज हे छत्रपतींच्या गादीचं पुनर्जीवन त्यांनी केलेलं होतं, अशा प्रतापसिंह महाराजांचं सुद्धा चरित्र विकृत करायचं अशासाठी सुद्धा ही केली असेल. कारण त्या प्रतापसिंह महाराजांनी ग्रँड डफला ती वाघनखं दिली, त्या प्रतापसिंह महाराजांनी ग्रँड डफला वाघनखं दिली, मग त्याच्याबद्दल महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये काय भावना तयार होतील त्या व्यक्तीबद्दल, असं सुद्धा एक आहे. पण त्यांनी दिलेली नव्हती, त्यांनी स्वतः सुद्धा ते मान्य केलेलं नाही. आणि त्याच्यानंतर अनेक लोकांनी, म्हणजे मुंबईच्या गव्हर्नरची एक लेडी होती, लेडी फॉकलँड नावाची, लेडी फॉकलँड नावाचा गव्हर्नर होता, त्याची ती पत्नी, तिनं साताऱ्यात जाऊन ती वाघनख भवानी तलवार बघितल्याचे तिनं सुद्धा स्वतःचं एक पुस्तक आहे, ते चाव चाव नावाचे पुस्तकाचे दोन खंड आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मान्य केलं. जे ते ग्रँड डफचं जे नाव सांगतात, ते ग्रँड डफचा एक नातू तो सुद्धा इथं साताऱ्यात आला होता अठराशे एकोणसत्तरला. त्यानं सुद्धा माय इंडियन जर्नी नावाचं पुस्तक लिहिलंय.
त्यानं सुद्धा लिहिलंय की आमच्याकडे जी वाघनख आहे तशी त्याची अस्सल वाघनख आमच्याकडे एक त्याचं स्पेसिमन आहे. स्पेसिमन म्हणजे तशा पद्धतीचे आहेत, प्रतिकृती आहे आणि अस्सल वाघनख ही साताऱ्यामध्येच आहेत असं त्यानं सुद्धा लिहून ठेवलंय. अनेक गोष्टी अशा आहेत. साताऱ्यामध्ये भवानी तलवार शिवाजी महाराजांची साताऱ्यात आहे. त्याचे दरवर्षी बघा तुम्ही ते हे काढतात, मिरवणूक वगैरे काढतात. अनेक गोष्टी साताऱ्यातच आहेत. शासनानं ताबडतोब ह्याच्यावर स्पष्टीकरण द्यावं, नाहीतर ते म्युझियमवाले तर खोटं बोलतात, ज्यांच्याकडनं आणायला लागले त्यांना पैसे पाहिजे म्हणून, नाहीतर हे तर खोटं बोलतात.